मुलाखतीतल्या एका ओळीवरून आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर अनेक वर्ष काम करतो, त्याच्यामुळे त्यांच्या भूमिका आम्हाला माहिती आहे. जातीयवादी आणि धर्मांध शक्तींबरोबर sharadpawar जाणार नाही. ज्या विचारांसाठी ते आतापर्यंत संघर्ष केला, विरोधी पक्षात राहिले अनेक वर्ष, ते आता त्या अशा शक्तींबरोबर ज्या Maharashtra द्रोही शक्ती आहे, ज्यांनी त्यांचाही पक्ष फोडला आणि आमचाही पक्ष फोडला, अशा शक्तींबरोबर ते जाणार नाही. ज्यांना जायचं होतं ते निघून गेले. ते तिथे सुखी आहेत का? अजिबात नाही, अजिबात नाही. त्यांचे चेहरे बघा तुम्ही.
उदय सामंतांनी आज पुन्हा rajthackery
घेऊ द्या ना, त्यांना काय काम आहे? काम काय आहे त्यांचं? त्यांच्या घरी खिचडी बनत नाही. आता शिवाजी पार्कला हा एक मराठी पट्टा आहे, तिथे अनेक चांगली चांगली हॉटेल्स आहेत. सकाळी मी सांगितलं, तिथे उत्तम खिचडी मिळते, उत्तम. मी नावं घेतली हॉटेलची. तिथे उत्तम प्रकारची खिचडी, साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा असे सगळे पदार्थ त्या पार्कात मिळतात. लोक तिथे सकाळी फिरायला येतात, तसे उद्या सामान येत असेल फिरायला, येऊ द्या ना. आणि कोणी कोणाकडे जाण्यावरती बंधन आहे का या लोकशाहीमध्ये? नाही, अजिबात नाही. पण एक लक्षात घ्या, हे छुपं राजकारण जे चाललेलं आहे याच्यातच त्यांचा पराभव दिसून येतो. तुम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर आहात, तुम्ही अजित पवार बरोबर आहात आणि तुम्ही अन्य पक्षाबरोबर सुद्धा संधान जुळवता. नक्की तुम्ही कोणाबरोबर आहात, मुळात तुमचं अस्तित्व काय आहे हे यातून दिसतं. आता यापुढे तुमच्या पक्षाची निशाणी तुम्ही साबुदाणा खिचडी ठेवा. नाशिक पासून ते धुळे मालेगाव पर्यंत उत्तर Maharashtra तल्या सर्व महानगरपालिका Shivsena ताकदीनं लढेल. नाशिक तर महत्वाचे आहे, पण मालेगाव, धुळे, जळगाव या उत्तर Maharashtra तल्या महत्वाच्या महानगरपालिका आहेत आणि त्याकडे सुद्धा आम्ही फक्त mumbai ठाणे नाही तर या सुद्धा महानगरपालिका आम्हाला ताकदीनं लढवाव्या लागतील. आता सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे पुढल्या 4 महिन्यामध्ये या निवडणुका घ्याव्या आणि त्यानुसार मग या प्रत्येक महानगरपालिकेची बांधणी, पदाधिकाऱ्यांना त्या संदर्भात सूचना, मार्गदर्शन त्या सुरू आहेत. ते आपण पाहिलं असेल की नाशिकला मोठं शिबिर झालं. आता या पद्धतीने त्या त्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये अशा प्रकारची शिबिरं होत.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.